नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आज एक खतरनाक अशा AI tool सांगणार आहे. ते टूल वापरून मित्रांनो तुम्ही तुमचे फोटो जे आहे मित्रांनो ते नरेंद्र मोदी सोबत म्हणजे कोणाही सोबत, राहुल गांधी असतील त्यांच्यासोबत मित्रांनो मी माझे काही फोटो तयार केले आहे, ते तुम्ही फोटो पहिला बघून घ्या मित्रांनो. हे फोटो बघून झाल्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला हे फोटो जनरेट कसे करायचे म्हणजे तुमच्या मोबाईलवरून फक्त एका मिनिटामध्ये हे फोटो तुम्ही कसे करायचे मित्रांनो याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. चला तर मित्रांनो सुरू करूया. तर मित्रांनो तुमच्याकडे जे कोणतं ब्राउझर असेल ते ब्राउझर तुम्ही ओपन करून घ्यायचे. ब्राउझर ओपन केल्यानंतर त्यामध्ये सर्च करायचं आहे Nano Banana. Nano Banana search करून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो बघा तुमच्यासमोर एक पहिली वेबसाईट येईल Gemini 2.5 flash image. यावर काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचे मित्रांनो. या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर इथे बघा दिलेलं आहे प्लस प्लस चिन्ह दिलेलं आहे, यावर काय करायचं क्लिक करायचे. तुम्ही तुमचा फोटो काढू शकता, सॅम्पल मीडिया म्हणून वापरू शकता, पण आपण काय करा आपल्या फोनमध्ये ऑलरेडी फोटो आहे तर आपण आपल्या फोनमधून फोटो घेणार आहे. त्यानंतर तुमचा फोटो काय करायचा मित्रांनो सिलेक्ट करायचा आहे. इथे तुम्ही मराठीमध्ये टाकू शकता आणि इंग्लिशमध्ये पण टाकू शकता. हे बघा मी टाकतो Narendra Modi hand to hand. मित्रांनो तुम्हाला ज्यांच्यासोबत पण फोटो काढायचा आहे त्यांचं नाव टाकून तुम्ही काय करायचं आहे क्रिएट इमेज हे टाकून घ्यायचे मित्रांनो. टाकल्यानंतर इथं बघा अपलोड करून टाकायचे मित्रांनो. थोड्याच वेळामध्ये आपला जो फोटो आहे मित्रांनो तो रेडी होऊन येईल मित्रांनो. हे बघा मित्रांनो माझा जो फोटो आहे तो मित्रांनो काय झालेला आहे रेडी झालेला आहे. मी इथं डाउनलोड करून घेतो आणि इथं बघा ओपन करून घेतो. मतलब मित्रांनो तुम्ही असे कोणासोबतही फोटो नवीन नवीन म्हणजे बॅकग्राऊंड असेल, बॅकग्राऊंड चेंज, कलर चेंज, तुम्हाला तुमचा ड्रेस चेंज करायचा असेल तुम्ही जी पण कमांड असाल ते तुम्हाला हे पूर्ण करून देईल मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही काय करायचं मला फॉलो करून घ्यायचं आणि सबस्क्राईब करून घ्यायचं मित्रांनो.